व्याजाने घेतलेले पैसे परत केले नाही, त्यामुळे सावकार त्या महिलेच्या घरी दार बंद करून तिच्यासोबत. नंतर महिलेने सावकाराला असं काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लताचा नवरा काही काम वगैरे करत नव्हता आणि सावकाराकडून तो व्याजाने पैसे घेत होता. त्याला खूप व्यसन होते. सर्व पैसा त्याने व्यसनामध्ये गमावला आणि तो भयंकर आजारी पडला. सावकार लताकडे पैसे मागायला जात होता, पण लताकडे पैसे नव्हते. सावकारने लताला आता त्या व्याजाच्या पैशाच्या बदल्यात तिच्या घरी येऊन तिला. लताचा नवरा व्यसनी होता आणि त्याने थोडेफार पैसे व्याजाने घेतले होते सावकाराकडून. पण सावकाराला जाणून बुजून लतासोबत असं काही की लतावर त्याचा डोळा होता, त्यामुळे त्याने असं केलं. तर बघूया आपण या कथेत. राजेंद्र हा एक सामान्य व्यक्ती, रोज कमवून घर चालवणारा, न कसले व्यसन आणि ना कोणाशी तंटा, स्वभावाने गरीब आणि परिस्थितीने पण गरीब. तो एका सावकाराकडे कामाला होता. तो एवढा प्रामाणिक होता की कधी त्याला काही वस्तू किंवा कोणाचे काहीही सापडले तर तो त्याला हात न लावता परत करत. सावकारने त्याचा प्राणिक प्रामाणिकपणा खूप वेळा अनुभवला होता. त्याला बाकी कामगारपेक्षा सावकार थोडे जास्त पैसे देत असे. राजेंद्रचे लग्न एका गरीब कुटुंबातील मुलीशी झालं. तिचं नाव लता. राजेंद्र आणि लता या दोघांची चांगलीच जोडी होती. लता गरीब घरातील होती, पण एकदम सोज्वळ आणि रूपवंत होती. राजेंद्रने पहिल्या वेळी जेव्हा लताला बघितले होते तेव्हाच त्याने तिला पसंत केले आणि स्वतःला तो म्हणाला की तो खूप नशीबवान आहे, कारण एवढी सुंदर बायको त्याला भेटली होती. गावातील लोक पण लताला बघून म्हणायचे, राजेंद्रचं खूप चांगलं नशीब आहे, मुलगी फारच रूपवान भेटली त्याला.
जेव्हा राजेंद्रचे लग्न झाले काही दिवसांनी त्याची म्हातारी आई त्याला सोडून गेली. वडील तर अगोदरच गेले होते. घरामध्ये आता लता आणि राजेंद्र दोघेच होते. राजेंद्र थोडे दिवस घरीच होता. राजेंद्र घरी असल्याने तो जिथे कामाला होता तो सावकार राजेंद्रला भेटायला येतो. सावकाराला बघून राजेंद्र त्याला म्हणतो, मालक तुम्ही कसे आले गरिबांच्या घरी? राजेंद्र सावकाराला घरामध्ये बसवतो. लता त्याच्यासाठी चहा घेऊन येते आणि सावकारची नजर लतावर पडते. लताला बघून सावकाराचं मन थोडं विचलित होतं. तो विचारात पडतो की या राजेंद्रची बायको एवढी रूपवंत. त्याचे मन थोडे बिघडते आणि तो लताकडे बघत राहतो. लता त्याला एक वेळेस बघते आणि नंतर ती तिच्या कामाला लागते. सावकार तिथून गेल्यावर पण सावकाराला लताचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर दिसतो. राजेंद्र आता कामाला जातो. सावकार त्याच्या काही मित्रासोबत पार्टी करत असतो. त्यांचं तिथं पिणं खाणं चालू असतं. राजेंद्र तिथे जातो आणि त्यांची पार्टी बघून तो परत निघतो. राजेंद्राला बघून सावकार त्याला आवाज देतो आणि त्याला पण पार्टीमध्ये सामील व्हायला सांगतो. पण राजेंद्रला कसलेही व्यसन नसते आणि तिथे तर त्यांचं खाणं पिणं सुरू असतं. सावकार राजेंद्रला जबरदस्तीने त्याला पार्टीमध्ये आणतो. रोज पण सावकार राजेंद्रला घरी बोलवत असे आणि त्याला त्याच्या मनाविरुद्ध व्यसनाला लावतो. राजेंद्रला पण आता काही दिवसानंतर अशी सवय लागते की तो व्यसनाधीन होतो. लता विचारात पडते की अगोदर कसलंही व्यसन नसणारा तिचा नवरा आता का एवढा व्यसनाधीन झाला? सावकारने त्याला असं व्यसनाधीन केलं होतं कारण त्याची नजर लतावर होती आणि राजेंद्रला व्यसनाधीन करणं हे त्यामागचं कारण होतं. सावकाराचा काहीतरी वेगळा डाव सुरू होता. सावकार राजेंद्राला बोलतो की तुझ्या बायकोला पण कामावर आणत जा. तू आता तुझा पूर्ण रोजगार व्यसनामध्ये टाकतो, त्यामुळे तिला आणत जा कामावर. लताला घेऊन राजेंद्र आता कामावर जाऊ लागला. सावकार लताला काही बहाणा करून तिला एकांतात काम लावत आणि तिथे तिला बोलायला जात होता आणि भलतंच काहीतरी तो करायचा प्रयत्न करत असे.
लताच्या लक्षात येते आणि ती राजेंद्रला सांगते की ती त्या सावकाराकडे कामाला जाणार नाही. यामुळे त्यांचा वाद सुरू होतो. रोज त्यांचं भांडण होत असतं. लता कामावर जात नव्हती. तो सावकार तिच्या घरी येतो आणि तिला बोलतो की तू का नाही येत कामावर. लता त्या सावकाराला बोलते की मला नाही यायचं आणि तुमचं जे काही आहे ते मला समजलं, त्यामुळे नाही येत मी. सावकार तिला बोलतो, तुझ्या नवऱ्याने माझ्याकडून व्याजाने पैसे घेतले आहे, ते मला परत कर आणि कामाला नको येऊ. लता म्हणाली, मला तर त्यांनी असं काही सांगितलं नाही की व्याजाने पैसे घेतले म्हणून. सावकार म्हणाला, तुला कसं सांगेन, तो जेव्हापासून तो व्यसनाच्या आहारी लागला तेव्हापासून पैसे घेतोय. लता म्हणाली, आता नाही माझ्याकडे पैसे, जेव्हा येईल तेव्हा देईल मी. सावकार तिला बोलतो, पैसे नसेल तर मग मला व्याजाच्या पैशाच्या बदल्यात. तो लताला असं बोलतो की लता थोडी घाबरते. सावकार दार बंद करतो आणि लता सोबत. लता आता जोराने ओरडते. सर्व गावातील लोक जमा होतात. दरवाजा बंद असतो. दरवाजा तोडून काही जण आत बघतात की सावकार लताला जबरदस्तीने. गावातील सर्व मिळून सावकाराची चांगलीच धुलाई करतात आणि त्याला पंचायतमध्ये घेऊन जातात. पंचायतमध्ये नेऊन त्याला खूप मोठी शिक्षा होते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.